महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नंदुरबार मतदारसंघात लोकसभा निवडणुकीचे मतदान तेरा मे रोजी होणार असल्याने महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांचे खंदे समर्थक राहुल रंधे यांनी शिरपूर शहरासह तालुक्यातील गावभेटी, आढावा बैठकांना सुरुवात केली आहे. महायुतीचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचार करण्यासाठी तालुक्यातील रोहिणी, भोयटी परिसरातील पाड्यातील गावांना भेटी दिल्या व नागरिकांशी संवादही साधला. भर उन्हात कसलीही पर्वा न करता भाजप महायुतीचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी उतरलेले राहुल रंधे यांच्या गावभेटी दौरा पाहून लोकसभा निवडणुकीत डॉक्टर गावित मोठ्या मताधिक्यांनी विजयी होतील अशा चर्चा आता नागरिकांमधून ऐकवयास मिळत आहेत. यावेळी राहुल रंधे यांच्यासह त्यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. S T V Maharashtra news, Shirpur.